नमस्कार मंडळी, मी उज्ज्वला. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. चला, आज मला खूप दिवसांनी मी व्हिडिओ बनवत आहे, कारण माझी तब्येत खूप बरी नव्हती, खूपच खराब होती माझी तब्येत. तर त्यामुळे माझा आवाज पण तुम्हाला समजत असेल की आवाज पण खूप हे झालेला आहे, आणखीन बरी नाही झाली. पण खूप दिवस झालं व्हिडिओज नाही बनवले, म्हणून मी आज सुरुवात करते. तर चला, आज मी तुम्हाला ना अंगारकी संकट चतुर्थीचं महत्त्व सांगणार आहे. तर तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला समजून येईल. संकट चतुर्थीचे व्रत ज्यांना सुरू करायचं आहे त्यांनी ना या संकट म्हणजे अंगारकी संकट चतुर्थी या चतुर्थीपासून सुरू करावे. आणि ज्यांना वर्षभर संकट चतुर्थी पकडता येत नाहीये तर त्यांनी वर्षातून ही जी येते मंगळवारी जी संकट चतुर्थी येते, अंगारकी संकट चतुर्थी, तर वर्षातून एक जरी पकडली तरी खूप विशेष महत्त्व आहे या अंगारकी संकट चतुर्थीचं. ज्यांच्या घरामध्ये भांडणं वगैरे आहेत किंवा मुलांना लक्षात राहत नाही किंवा खूप चिडचिड करतात किंवा कोणाचं अति महत्त्वाचं जे काम आहे जे होत नाहीये त्यासाठी पण खूप महत्त्वाचं आहे. तर हे उपवास तुम्ही त्यांना करायला लावा, खूप फरक पडेल. आणि ही चतुर्थी ही फक्त मंगळवारी आल्यानंतरच आपण अंगारकी संकट चतुर्थी असे म्हणतो आणि ही वर्षातून 2दा ते 3 वेळाच येते फक्त. आणि ज्यांना व्रत सुरू करायचं आहे तर या संकट चतुर्थीपासून ते व्रत सुरू करू शकतात. आणि चला, मी तुम्हाला आता माहिती सांगते पूर्ण. दर महिन्याच्या पौर्णिमेनंतर जेव्हा कृष्ण पक्षाची चतुर्थी येते आणि जेव्हा ही मंगळवारी जेव्हा अंगारकी संकट चतुर्थी येते ना, त्या चतुर्थीला आपण अंगारकी संकट चतुर्थी असे म्हणतो. आणि ही एक जी अंगारकी संकट चतुर्थी आहे तर 21 चतुर्थीचे फळ जेवढे मिळते ना तेवढे ही एक पकडल्यानंतर 21 चतुर्थीचे फळ पुण्य इतके फळ या चतुर्थीला मिळते. तर ही चतुर्थी मनापासून तुम्ही करून बघा, खूप छान महत्व आहे, विशेष महत्व आहे. आणि खरंच एकदम म्हणजे ज्यांना असं वाटतं की घरामध्ये आर्थिक परिस्थिती ठीक नाहीये तर त्यांच्यासाठी तर खूप महत्वाचं आहे. आणि तुम्ही खरंच आज उपवास पकडून पहा. अंगारकी संकट चतुर्थी जी तुम्ही वर्षभर नाही पकडलं तरी चालते, पण ही मात्र पकडावी, कारण वर्षभर तुम्ही पकडतात त्याचं पुण्य जितकं आहे तेवढं पुण्य ह्या एकच अंगारकी संकट चतुर्थीमध्ये आहे. ही चतुर्थी वर्षातून फक्त 2 किंवा 3 वेळाच येते. कृष्ण चतुर्थीला जर अंगारकी चतुर्थीचा योग आला तर खूपच महत्वाचे आहे. चतुर्थीला चंद्रोदयानंतर नैवेद्य दाखवला जातो.
परंतु अंगारकी चतुर्थी जी आहे या चतुर्थीला तुम्ही रात्री चंद्रोदयानंतर पूजा वगैरे करून गणेशाला जेव्हा दुर्वा, लाल वस्त्र किंवा तुम्ही मोदक, अक्षदा, कुमकुम वाहून तुम्ही रात्री पूजा करू शकताय. आणि तुम्ही या व्रताची सुरुवात ना पहाटे गणेशाचे नामस्मरण करत संपूर्ण दिवस तुम्ही घालवावा. आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही गणेश पूजेच्या ठिकाणी तुम्ही बसून सगळा हेतू तुम्ही गणेशांना सांगावा. गणेशाला कुंकुम अक्षदा वाहून गणेश स्तोत्राचे, गणेश द्वादश स्तोत्राचे तुम्ही पठण करावे. गणपतीला ते झाल्यानंतर तुम्ही गणेशाला मी अर्ध, त्यानंतर तुम्ही जी गणेशाची आपण पूजा करतो, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवणे, फूल दाखवणे, दुर्वा, मोदकाचा नैवेद्य आणि त्यानंतर तुम्ही आरती करावी. आरती करून तुम्ही 108 वेळा ओम गण गणपते नमः हा जप करावा. शक्यतो अंगारकी चतुर्थी ही तुम्ही निराहार करावी, कारण काहीही खाऊ नये, पाणी वगैरे पिऊ नये, म्हणजेच निरंकार. जर ज्यांना पकडता येते त्यांनी पकडू शकतात आणि ज्यांना होत नाहीये तर दूध फळाहार करून ही अंगारकी चतुर्थी तुम्ही पकडू शकता. त्यानंतर तुम्ही गणेशाच्या मंदिरात जाऊन दर्शन करू शकताय. त्यानंतर तुम्ही दिवसभर गणेशाचे नामस्मरण करून संपूर्ण दिवस घालवावा. चंद्रोदयाच्या वेळी तुम्ही सुचिरभूत होऊन गणेशाची पूजा करावी. त्यानंतर तुम्ही 21 मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि अंगारकी चतुर्थीची कहाणी वाचावी आणि घरातील सगळ्यांना तीर्थ प्रसाद वाटावा. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही व्रताचे पारणे सोडावे सकाळी, कारण अंगारकी संकट चतुर्थीला तुम्ही रात्री उपवास नाही सोडू शकत, तर दुसऱ्या दिवशी सोडलेला अतिउत्तम आहे. ज्यांना अंगारकी संकट चतुर्थीपासून ज्यांना व्रत पकडायचे आहेत तर त्यांनी 5, 7, 21, 11 असे व्रत करून त्या गणेशाच्या अंगारकी संकट चतुर्थीचे तुम्ही उद्यापन करावे. आणि अंगारकी संकट चतुर्थीच्या आजचा चंद्रोदय आहे 9:17, तर तुम्ही तेव्हा पूजा करून गणेशाचे नैवेद्य तुम्ही दाखवावा त्यांना. हो, ज्यांना होत असेल त्यांनी गणेशाचा मुकुट जाऊन मंदिरात तुम्ही अर्पण करावा. आजचा हा जो उपवास आहे संकट चतुर्थीचा, तर हा उपवास मुलांसाठी पण खूप छान आहे, किंवा कोणाला आजारी असेल किंवा कोणाच्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती वगैरे ठीक नसेल तर यांच्यासाठी तर खूपच महत्त्वाचा आहे. तर तुम्ही हा अंगारकी चतुर्थीचा उपवास नक्की करून बघा, तुम्हाला खरंच फळ नक्की मिळेल. जे पण तुमची महत्त्वाची कामे आहेत, नोकरीचं होत नसेल वगैरे, तर तुम्ही हा उपवास नक्की पकडून बघा, तुम्हालाही लाभ मिळेल. चला, धन्यवाद. तर असाच माझ्या व्हिडिओ पहा, नक्की मी नवनवीन व्हिडिओ टाकणार आहे पुढे. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि मलाही सपोर्ट करा नक्कीच. तर मी पण नवीन व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे मला जास्त कॉन्फिडन्स नाही आहे, परंतु मी प्रयत्न करते आहे. तर सो तुमचा मला सर्वांचा सपोर्ट असू द्या. Thank you so much.